तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? बरे असाल. तर मी सोलापूरवरून लांबोटीकडे गावी येत होतो, तर मला साईडला एक bike rider दिसले. त्यांनी कॉफी पेत होते आणि मग मला त्यांच्याशी बोलायची इच्छा झाली, कारण मी असे bike rider, cycle rider भेटले ना जाताना रोडनी, तर मी त्यांना बोलत असतो आणि त्यांची विचारपूस करत असतो, कारण मला असे bike rider, सायकल rider त्यांच्याशी संवाद साधण्यास खूप आनंद होतो. तर मी गाडी साईडला घेतली आणि त्यांना बोलत असताना विचारलं त्यांना की बाबा तुम्ही कुठून आलात, कुठे चाललात? तर त्यांनी बोलले की मी आसामचा आहे आणि मुंबईला चाललो आहे. तर त्यांनी खूप मोठे व्यक्ती होते, कारण ते एक मोठे बिझनेसमॅन आहेत आणि असे त्यांनी सांगितली माहिती त्यांची. तर मी त्यांच्या गाडीबद्दल विचारपूस केली तर BMW गाडी असं नाव सांगितले त्यांनी आणि त्याची किंमत जवळपास 20 लाखापर्यंत त्याची गाडीची किंमत आहे असे त्यांनी बोलल्यानंतर मी आश्चर्य झालो आणि मग त्यांना बोलत होतो की आता इकडे तुम्ही फिरायसाठी चाललेत की कामासाठी? तर त्यांनी सांगितलं की मी कामासाठी पण चाललोय आणि फिरण्यासाठी पण चाललोय, की जीवनात येऊन निसर्गाचं सौंदर्य हे पाहणं गरजेचं आहे आणि आपल्या पृथ्वी तलावर खूप असं बघण्यासारखं आहे, परंतु आपण काम आणि आपला संसार आणि परिवारामध्ये आपला वेळ घालवतो. बाहेरचं जे जग आहे ते फिरण्यासाठी आपल्याला त्याच्यातून टायमिंग काढणं गरजेचं आहे असं त्यांनी बोलले. तर ते हिंदीत बोलत होते आणि मी पण माझे मुडकी तोडकी हिंदी त्यांच्या संग बोलण्याचा प्रयत्न करत होतो. आणि त्यांनी मग कॉफी त्यांची प्यायला चालू केली आणि त्यांनी ते जवळच ठेवलं होतं कॉफीचं वगैरे पाणी वगैरे गरम असं. तर त्यांना भेटून खूप भारी वाटलं आणि ते पण म्हणाले की तुमच्यासारख्या रायडरना भेटण्यास आणि बोलण्यात खूप आनंद होतो, तर तुम्हीही फिरत जा, आपल्या कामातून आपल्या संसारातून वेळ काढत जा असे त्यांनी पण बोलले. आणि त्यांनी म्हटले की तुम्हाला पण भेटून खूप आनंद झाला आणि मला भरपूर असे तुमच्यासारखे भेटतात मुलं वगैरे, तर त्यांच्याशी बोलून त्यांच्याशी संवाद साधून खूप असं भारी वाटतं. तर मी त्यांना म्हटलो की मीही सायकल रायडिंग चालू करणार आहे, परंतु थोडा वेळ आहे. तर त्यांनी मला म्हटले की हो नक्की चालू कर आणि बाहेरील जगाचे सौंदर्य बघ, खूप बघण्यासारखं आहे. तर त्यांचे हे ऐकून शब्द मला पण खूप भारी वाटलं आणि त्यांनी नंतर मला सांगितलं की मी पण आत्ता चालू केलेलं आहे, 4 ते 5 वर्ष झालं. मी हे आधीच लवकर चालू करायला हवं होतं, परंतु मला काही कारणास्तव जमलं नाही. तर तुम्हीही फिरा मित्र.